सातारा स्पेशल पौष्टिक असं उडदाच्या डाळीचं घुटं बनवते मी, अगदी कमीत कमी मसाल्यांमध्ये. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे मी. आता उडीद भाजून त्याची डाळ मी घरीच बनवलेली आहे जात्यावरती. तर तुम्ही जर डायरेक्ट रेडीमेड डाळ आणली तर तशीच न शिजवता नॉर्मल अगदी तव्यावरती दोन ते तीन मिनटं थोडासा कलर चेंज होईपर्यंत याप्रमाणे भाजून घ्यायची आणि नंतर शिजवायची. आता मी उडीद अगोदर भाजून घेतली होती, त्यामुळे मी डाळ भाजून घेत नाही आहे. आता एक वाटी डाळ घेतलेली आहे मी, दोन ते तीन वेळा धुवायची आहे. धुतल्यामुळं काय होतं की डाळीची जी नॉर्मल सालपट असतात ती निघून जातात, कमी होण्यास मदत होते. एक ग्लास पाणी घालून मध्यम आचेवरती अगदी तीन ते चार ह्याच्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत बघा. आता वाटणाची तयारी करूया. वाटणासाठी बघा मी दहा ते बारा लसूण पाकळ्या, अद्रक, पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिखट. बाकीचं कोणतंही तिखट मी वापरणार नाही आहे, फक्त हिरव्या मिरच्याच वापरणार आहे. थोडीशी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता या सर्वाचं थोडंसं पाणी घालून मिक्सरला आपल्याला बारीकसर वाटण बनवून घ्यायचं आहे. याप्रमाणे थोडंसं नॉर्मल पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही आहे. आता बघा डाळ दाखवते तुम्हाला, डाळही खूप छान शिजलेली आहे. अशी डाळ भाजून घेतली की काय होतं, खरपूस असं टेस्टी पौष्टिक घुटं तयार होतं. आता तुम्हाला जितकं पातळ हवं असेल आमटी त्याचप्रमाणे पाणी घालायचं आहे. यामध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. रवीने चांगलं घुसळून घ्यायची डाळ आपल्याला व्यवस्थित याप्रमाणे. हे उडदाच्या डाळीचं घुटं हे हाडांसाठी खूप छान चांगलं असतं, म्हणजे उडदाची डाळ चिकट असते, त्यामुळं अशा पद्धतीचं घुटं एकदा नक्की तुम्ही बनवून बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता चवीनुसार मीठ, थोडीशी हळदी पावडर यामध्ये घालायची आहे आणि परत एकदा रवीने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे याप्रमाणे. आता मुलं जर तिखट खात नसतील तर यातलं थोडंसं वरण तिखट न घालता तुम्ही मुलांसाठी ठेवू शकता, मुलं आवडीनं खातात, पौष्टिकही असतं हे. आता फोडणी न द्यायच्या आधीच आपल्याला हे वरण एकदा गरम करून घ्यायचं आहे चांगलं याप्रमाणे, म्हणजे फोडणी चांगली बसते. याप्रमाणे चांगलं अगदी एक उकळी काढून घ्यायचे, म्हणजे अशी झणझणीत फोडणी बसते. आता फोडणीसाठी बघा पातेला ठेवायचे गॅसवरती. पातेल्यामध्ये एक ते दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे त्यामध्ये, चिमूटभर हिंग, सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आणि जे आपण वाटण बनवलं होतं हिरवी मिरचीचं, लसूण अद्रकचं, ते यामध्ये घालायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत दोन मिनटं भाजून घ्या याला, म्हणजे फोडणी चांगली बसते.
आता बाकीचं कोणताही मसाला आपण यामध्ये वापरणार नाही आहे. जे वाटण केलेलं आहे तेच यामध्ये टाकलेलं आहे मी. बाकीचं तिखट वगैरे कोणतंही टाकलेलं नाही आहे. तुम्हाला जर हिरवी मिरचीमधलं जर घुटं आवडत नसेल तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करून तिखटही घालू शकता यामध्ये, तसंही छान होतं घुटं. आता डाळीचं जे मिश्रण आपण गरम केलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. बघा मिश्रण चांगलं गरम केलं होतं म्हणजे त्यामुळे फोडणी कशी झणझणीत बसते आणि सुगंधही छान येतो याप्रमाणे. आता डाळीचं मिश्रण आपण अगोदर गरम करून घेतलेलं होतं त्यामुळे बघा डाळ काढायला जास्त वेळ लागत नाही आहे. दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती एक उकळी काढून घ्यायची आहे फक्त. मिश्रण थंड झाल्यानंतर अजून दाटसर होतं. बघा एक उकळी आलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर वरून टाकली तरी चालेल. आता हे घुटं खूप असं पौष्टिक आहे. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खा, खूप छान लागतं आणि तुप्पट असं लागतं हे. एकदा नक्की ट्राय करा.